हाय फ्रेंड्स, मी Aishwarya, Aishwarya food gallery and vlog तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मस्त अशी आपली ही करंजी तयार झालेली आहे. नारळी पौर्णिमा स्पेशल ही आपली रेसिपी आहे ओल्या नारळाची करंजी. आणि ही ओल्या नारळाची करंजी एकदम खस्ता करंजी आहे, जशी आपली खारी वगैरे असते ना त्याच प्रकारे. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. आणि ही जी आपण रेसिपी बघणार आहोत ती योग्य प्रमाणामध्ये बघणार आहोत, म्हणजे यासाठी सर्व साहित्य आहे ते योग्य प्रमाणामध्ये घेतलेलं आहे. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे घेतलेले आहे दोन कप मैदा. जे दो आपले कप असतात किंवा मग वाटी असतात ना, त्यांनी आपले दोन वाट्या मी इथं मैदा घेतलेला आहे. तर यासाठी मी इथं वापरत आहे तीन चमचे रवा. आता इथे तीन चमचे म्हणजे आपली ही अर्धी वाटी तरी होईलच रवा. तर अर्धी वाटी इथे घ्यायचा आहे रवा. आता याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला चवीप्रमाणे मीठ आणि ह्या तिन्ही साहित्याला चांगला असा आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. म्हणजे आपण जे पुन्हा पुढे तेलाचं किंवा मग घीचं मोहन घालणार आहोत त्याने हे रवा किंवा मीठ एका जागी बसणार नाही. तर यामध्ये टाकायचं आहे गरम घीचं मोहन घालायचं आहे. इथं तुम्ही तेल वापरलं तरीसुद्धा जमू शकते. मी इथं दोन चमचे गरम घीचं मोहन घातलेलं आहे. आता हे घी गरम आहे म्हणून आपल्याला सावकाश त्यामध्ये हात टाकत आपल्याला हे जे घी आहे ते सर्व पिठाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चोळून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे पाणी. घी चोळून झाल्याच्या नंतरच आपल्याला हे पाणी टाकायचं आहे आणि पाणी थोडं थोडं टाकतच आपल्याला हा घट्टसर असा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. जसं आपण पुरी वगैरे मळतो ना त्यासाठी बनवतो तसाच आपल्याला घट्टसर असा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता आपला इथं पिठाचा गोळा तयार झालेला आहे, पीठ मळून तयार झालेला आहे. आता आपण याला झाकण ठेवून अर्धा पाऊण तासासाठी रेस्ट करत ठेवूया. आता आपल्याला करंजीतलं जे सारण असतं ना ते बनवायचं आहे. तर इथं मी घेतलेलं आहे तीन वाटीपेक्षा थोडंसं जास्त असं हे खोबरं आहे. तर आता त्यासाठी ज्या वाटीने मी इथे साखर मोजलेली आहे त्याच वाटीने हे खोबरं मोजलेलं आहे. तर त्यासाठी मी ज्या वाटीने खोबरं मोजले त्या वाटीने इथे एक वाटी घेतलेली आहे गूळ आणि अर्धी वाटी घेतलेली आहे साखर, थोडेसे ड्रायफ्रूट, दोन तीन चमचे घी लागणार आहे आणि आपल्याला इलायची लागणार आहे. आता हे जे आपलं खोबरं होतं ते आपल्याला कढईमध्ये टाकायचं आहे. त्यासाठी मी इथं कढई गरम करत ठेवलेली होती आणि त्यामध्ये आता हे सर्व खोबरं होतं खिसलेलं ते टाकलेलं आहे. आता हे खोबरं आहे ते ओल्या नारळाचं खोबरं आहे. इथे तुम्ही सुक्या नारळाचं सुद्धा वापरू शकताय, पण आपण olya naralachya karanjya करतोय म्हणून आपण इथं ओला नारळ वापरला आहे. आणि जे आपण गूळ आणि साखर घेतलेली आहे ती मी दोन घेतलेले आहेत, म्हणजे गूळ आणि साखर. तर तुम्ही याऐवजी गूळ किंवा साखर एकच वापरू शकताय. दीड दीड वाटी घ्यायची आहे आपल्याला. म्हणजे आपल्या इथं खोबरं किती आहे, तीन वाट्या, तर आपल्याला अर्धी साखर किंवा मग गूळ घ्यायचा आहे. तर इथं मी टाकलेलं आहे जे आपण तूप ठेवलेलं होतं ते टाकायचं आहे.
आणि ह्याला परतून घ्यायचं आहे. दोन तीन मिनटं आपण हे खोबरं आणि घीला परतून घेतलेलं आहे. म्हणजे खोबऱ्यातला जो ओलसरपणा असतो तो निघतपर्यंत आपण ह्याला परतून घेतले. थोडंफार असं खोबरं आहे जे कोरडं झालं की आपल्याला यामध्ये जो आपण गूळ आणि साखर ठेवलेली होती ती घालायची आहे आणि त्यालासुद्धा चांगला असा आपल्याला परतून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला गूळ आणि साखर यामध्ये वितळाय वितळून घ्यायचे आहे. थोडीफार असं गूळ आणि साखर वितळल्याच्या नंतर यामध्ये आपण टाकणार आहोत एक जी सिक्रेट गोष्ट आहे ती टाकणार आहोत. तर इथे टाकलेली आहे मी जे नारळाचं पाणी होतं त्यामध्ये मी दोन तीन चमचे मिल्क पावडर टाकलेली आहे आणि त्याचं पाणी करून यामध्ये टाकलेलं आहे. जर तुम्हाला ते नसेल तुमच्याकडे मिल्क पावडर तर तुम्ही याऐवजी दूध किंवा मग दुधावरची जी साय किंवा मग मलाई असते ना ती टाकली तरीसुद्धा जमू शकते. यालासुद्धा आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ आणि साखर विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला कंटिन्यू परतत राहायचं आहे. याच्यावरतीच लक्ष देत आपल्याला हे पूर्णपणे परतत राहायचं आहे, कारण जर ह्याच्यावरून समजा लक्ष साईडला झालं तर हे लागू शकते खाली, म्हणून आपल्याला हे कंटिन्यू बारीक फ्लेम, मीडियम आणि लो फ्लेमवरती आपल्याला परतत राहायचं आहे. तर इथं बघू शकताय गूळ आणि साखर पूर्णपणे मेल्ट झालेली आहे. तर यामध्ये मी टाकलेली आहे एक दीड चमचा इलायची पावडर आणि गूळ आहे बोलल्यावर जायफळ तर आलंच पाहिजे, म्हणून मी थोडंसं जायफळ खिसून टाकलेलं आहे आणि यालासुद्धा आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगोदरची जी आपण गूळ वितळण्यासाठी प्रोसेस होती ती साधारण सात आठ मिनटं होती. सात आठ मिनटानंतर हा गूळ आणि साखर वितळलेली होती. त्यानंतर आपण ही इलायची आणि जायफळ टाकूनसुद्धा चांगला असं मिक्स केलेलं आहे. साधारण पाच सहा मिनटं तरी मी मिक्स करत होते आणि बघू शकते आपलं हे कोरडं झालेलं आहे मिश्रण. एवढंच आपल्याला हे कोरडं करायचं आहे मिश्रण, जास्त कोरडं करायचं नाही आहे मिश्रण, नाहीतर खाताना पूर्णपणे असा गूळ चिकट चिकट होईल, म्हणून आपल्याला एवढंच असं हे मिश्रण कोरडं करून घ्यायचं आहे. जसं आपला रवा म्हणजे आपण जो शिरा करतो ना त्या प्रकारे आपल्याला हे मिश्रण कोरडं करून घ्यायचं आहे. तर मग बघू शकताय मस्त असं हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता याला गार होण्यासाठी साईडला ठेवून ठेवूया. आणि जे आपण पीठ मळून ठेवलेलं होतं यालासुद्धा आपला अर्धा पाऊण तास झालेला आहे. त्याला पुन्हा एकदा चांगला आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता हे जे मिश्रण गार होते तोपर्यंत मी तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवत आहे. तर यासाठी आपण जे पीठ मळून घेतलेलं होतं यातून गोळा घ्यायचा आहे एक. तुम्हाला जेवढा साईजचा पाहिजे तेवढा साईजचा यातून गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि याची आपल्याला एक मोठी अशी चपाती लाटून घ्यायची आहे. म्हणजे आपण ज्या प्रकारे चपाती लाटतो त्या प्रकारेच आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे, पण पातळ लाटायची आहे. तर मग बघू शकता इथं मी पीठ लावलेलं आहे, मैदाच लावलेला आहे आणि याला पातळसर अशी चपातीप्रमाणे लाटून घेत आहे. तर इथं आपली ही चपाती तयार झालेली आहे. आता याच्यावरती लावायचं आहे आपल्याला घी. आता मी इथं लावत आहे घी, तर तुम्ही डालडा किंवा मग तेल लावलं तरीसुद्धा जमू शकते. आता याच्यावरती घी घी लावून आपल्याला याचा रोल बनवून घ्यायचा आहे. पण रोल बनवताना आपल्याला सैल रोल बनवायचा नाहीये, घट्ट असा आपल्याला हा रोल बनत जायचा आहे. पूर्णपणे असा घट्ट रोल झाला पाहिजे, नाहीतर आपण जी करंजी पू करणार आहोत पुढे त्याच्या ह्या पापुद्र्या आहेत त्या सुटतील आणि त्यातून जे सारण आहे ते बाहेर येईल. म्हणून तर आपल्याला हा घट्टसर असा हा रोल बनवून घ्यायचा आहे. तर इथं मी रोल बनवून घेतलेला आहे. आता आपल्याला याला करायचे आहे कट. जशा आपण लाठ्या बनवतो ना पुरी किंवा मग पापड बनवण्यासाठी, तशाच आपल्याला इथं लाठ्या करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला तुमच्या आकारानुसार म्हणजे लहान मोठ्या अशा तुम्ही तुमच्या मनानुसार ह्या लाठ्या तयार करू शकताय. तर याच प्रकारे मी ह्या सर्व लाठ्या तयार करून घेणार आहे, जे बाकीचं पीठ आहे त्याच्यासुद्धा. आणि अशा प्रकारे आपल्याला प्रेस करून त्याची एक अशी लाठी बनवून घ्यायची आहे गोल. आता ज्या ह्या लाठ्या आहेत त्याच प्रकारे आपण बाकीच्या सुद्धा लाठ्या बनवून घेणार आहोत. आता इथून एक जी लाठी होती ती घ्यायची आहे आणि आपल्याला पुरी किंवा मग पापड जसा पातळ लाटतो त्या प्रकारे आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. जास्त जाड ठेवायची नाही, नाहीतर करंजी नरम पडेल, म्हणून आपण याला पातळच लाटून घेणार आहोत. इथे बघू शकता तुम्ही पुरी किंवा पापड असते तसं मी इथं लाटून घेतलेले आहे आणि जे सारण होतं ते सुद्धा गार झालेलं आहे. आता या पापड किंवा मग पुरीमध्ये आपल्याला ही सारण भरायचं आहे. खूप सारं सारण भरायचं आहे, नाहीतर ही जी करंजी आहे ती करंजी लागणार नाही, पीठ पीठ लागेल. म्हणून आम्ही इथं घेतलेलं आहे दीड चमचा सारण भरून आणि याला ना काठ आहेत त्याला थोडं थोडं असं पाणी लावायचं, म्हणजे चिकटायला मदत होते थोडीशी, कारण आपण पीठ लावलेलं आहे लाटताना. तर मग याला करंजीच्या आकाराप्रमाणे चिटकवून घ्यायचं आहे आणि त्याला कट करून घ्यायचं आहे. मी जी दाखवते व्हिडिओमध्ये त्याच प्रकारे जर तुम्ही करंजी सेट करून घेतलीत किंवा मग त्याला व्यवस्थित असं दाबून घेतलं, चिटकवून घेतलीत तर अजिबात ही करंजी तेलामध्ये फुटणार नाही, ही गॅरंटी. तर ह्याला प्रेस करून झाल्याच्या नंतर आपल्याला जे करंजी कटर असतं त्याने आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर इथं माझ्याकडे होतं करंजी कटर, त्याने मी इथं कट करून घेतलं आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सुरीने सुद्धा कट करू शकताय. तर आता ही मी तुम्हाला एक डिझाईन दाखवलेली आहे. आता तुम्हाला पुढची एक डिझाईन दाखवत आहे. तर याच प्रकारे आपल्याला एक लाटी घ्यायची आहे आणि त्याला सुद्धा आपण जो पापड किंवा मग पुरीचं लाटलेलं होतं त्याच प्रकारे आपल्याला पातळ असा पापड लाटून घ्यायचा आहे. पातळ लाटायची आहे कारण नाहीतर आपली करंजी आहे ती नरम पडेल. आता मी इथं पापड लाटून घेतलेला आहे आणि जसं अगोदर दाखवलेलं होतं मी त्याच प्रपा प्रमाणे यामध्ये जे आपण सारण भरवून घेतलेलं होतं ते घातलेलं आहे. थोडंफार असं काठाला पाण्याचं बोट लावून घ्यायचं आणि आपल्याला करंजी फोल्ड करतो त्या प्रकारे आपल्याला ही करंजी फोल्ड करून घ्यायचं आहे.
आणि त्याच्या काटा आहेत त्या बोटाच्या साहाय्याने आपल्याला दाबून घ्यायच्या आहेत, म्हणजे पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली ही करंजी आहे ती फुटणार नाही. आणि आपल्याला ह्या कटरच्या साहाय्याने कट करून घ्यायची आहे. आता आपण दुसरी डिझाईन बनवणार आहोत, त्यासाठी आपल्याला लागणार आहेत काटा चमचा म्हणजे स्पोक, त्याने आपण ही डिझाईन बनवणार आहोत. मस्त अशी डिझाईन बनते आणि पटकन अशी ही होते. तर मग बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे स्पोक घ्यायचा आणि त्याचे काट आहेत त्याला अशा प्रकारे हे दाबून घ्यायचं, म्हणजे आपल्या मस्त अशा पाकळ्या किंवा मग कळ्या पडल्यासारख्या ह्या करंजीला डिझाईन होत्या. आता याच प्रकारे आपण बाकीच्या ज्या करंज्या आहेत त्यासुद्धा बनवून घेणार आहोत. पण अगोदर ह्या ज्या करंज्या मी दोन बनवलेल्या आहेत त्या तुम्हाला मी इथे तळून दाखवत आहे. त्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं होतं आणि तुम्ही बघू शकता तेलसुद्धा चांगलं असं गरम झालेलं आहे. तेल गरम करताना हाय फ्लेम करून गरम करायचं नाही, मीडियम फ्लेम करूनच आपल्याला हे तेल गरम करायचं आहे. आणि जास्त हायसुद्धा आपल्याला हे तेल गरम करून घ्यायचं नाही, मीडियम असं तेल गरम करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये त्या करंज्या करून ठेवलेल्या होत्या त्या टाकून घेऊया. आणि तुम्ही बघू शकताय की करंजी टाकल्या टाकल्या फुगलेली आहे आणि वरून सुद्धा या प्रकारे आपल्याला तेल सोडायचं आहे, म्हणजे जे आपले करंजीचं वरचं आवरण आहे त्याला सुद्धा मस्त असं हे पापुद्रं सुटतं आणि जी खस्ता अशी करंजी तयार होते. या प्रकारे जर तुम्ही ही करंजी बनवली, ज्या प्रकारे मी ह्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित अशा टिप्स सांगितलेल्या आहेत आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत त्या प्रकारे समजा ही करंजी बनवली तर नक्कीच तुमची करंजी तेलामध्ये टाकल्यावर फुटणार नाही आणि एकदम अशी खस्ता खस्ता करंजी तयार होईल. तर बघू शकता मस्त अशा गोल्डन रंग येईपर्यंत आपण याला तळून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर येईपर्यंत तुम्ही तळून घेऊ शकताय. तर बघा मस्त असा हा गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत मी इथे तळून घेतलेली आहे. करंजी आपली तयार झालेली आहे. अशा प्रकारेच आपण बाकीच्या ज्या करंज्या आहेत त्या करून घेणार आहोत आणि तळून सुद्धा घेणार आहोत. तर इथे मी आता करंज्या तळून घेतलेल्या आहेत, पूर्ण अशा ओल्या नारळाच्या करंज्या आहेत. तरीसुद्धा तुम्हाला वाटतात का ह्या ओल्या नारळाच्या करंज्या आहेत? जशा आपण दिवाळीला सुक्या नारळाच्या करंज्या बनवतो सुकं सारण भरून, त्याच प्रकारे ह्या करंज्या तयार झालेल्या आहेत. अशा प्रकारेच तुम्ही सुद्धा ही करंजी ओल्या नारळाच्या करंज्या आहेत त्या तुम्ही बनवून बघा आणि मला कमेंट्स करून नक्की कळवा. जर तुम्ही अशा प्रकारे बनवले तर शंभर टक्के सांगते की मस्त अशा खस्ता खस्ता करंज्या तयार होतील. चला तर मग एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला तर मग बाय बाय.